नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे jungle theamcake. तर हा मी केक एक किलोचा बनवलेला आहे आणि हा तोसुद्धा डबल टायरमध्ये बनवलेला आहे. तर चला मग वेळ न लावता लगेचच सुरुवात करूया. यासाठी मी व्हाईट कंपाऊंड चॉकलेट घेतलेला आहे. तर मी हा एवढा एक काप घेणार आहे, का तर आपल्याला एक किलोचा केक रेडी करायचा आहे आणि हा व्हाईट फॉरेस्ट केक आहे. तर जवळपास आपल्याला चारशे ग्रॅमपैकी शंभर ग्रॅम तरी चॉकलेट कंपाऊंड लागणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी सुरीच्या साहाय्याने याला काढून घेणार आहे आणि आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे, म्हणजेच याचा गनाश बनवून घ्यायचा आहे. तर मी याच्यातला अर्ध गनाशसाठी वापरणार आहे आणि अर्ध राहिलेलं आपण वरती फिलिंगसाठी वापरणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने मी एका भांड्यामध्ये हे काढून घेतलेलं आहे आणि हे आपण आता याचं क्रीम टाकून गनाश बनवून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपण आता छान असं गनाश रेडी करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता. आता याच्यासाठी मी जे प्रीमिक्स घेतलेलं होतं, व्हॅनिला प्रीमिक्स, हे दोनशे एम एलच्या कपने दोन कप प्रीमिक्स घेतलेलं होतं आणि हे केक स्पॉन्ज रेडी केले होते. तर एक केक स्पॉन्ज मी आठ आठ इंचाच्या टीनमध्ये बेक केला होता आणि दुसरा आहे तो फक्त चार इंचाच्या टीनमध्ये बेक केला होता. तर बघा, अशा पद्धतीने मी याला कट्स देऊन व्यवस्थित अशा तीन लेयर्स करून घेतलेल्या आहेत. तर आपण आता हे बनवून घेऊया. तर छान असं मी आता शुगर सिरप करून घेणार आहे आणि शुगर सिरपसाठी मी साखर घेतलेली आहे आणि पाणी टाकून अशा पद्धतीने मी शुगर सिरप रेडी केलेला आहे. तर तुम्ही याच्यामध्ये व्हाईट कंपाऊंड चॉकलेट म्हणजेच गनाशसुद्धा टाकून घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपण छान अशी क्रीम लावून घेणार आहोत आणि जे गनाश रेडी केलेलं आहे ते आपण याच्या फिलिंगसाठी वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने मी याला पूर्ण कवर करून घेणार आहे आणि नंतर याच्यावरती आपल्याला व्हाईट कंपाऊंड क्रश केलेलं टाकून घ्यायचं आहे. तर खूप छान असं फिलिंग आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून केकची टेस्टसुद्धा खूप वाढेल. तर बघा, याची ऑर्डर मला आमच्या युनिटमधून मिळालेली होती. तर माझ्या फ्रेंडनेच मला ही ऑर्डर मिळवून दिलेली होती. तर बघा, अशा पद्धतीने मी आता तीन लेयर्स ठेवून घेणार आहे. तर बघा, हे आपलं क्रमकोट करून झालेलं आहे. आता मी याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलेलं आहे. नंतर याला आपण फायनल आयसिंग करून घेणार आहोत. तर जो दुसरा बेस रे दुसरा स्पॉन्ज रेडी केला होता यालासुद्धा अशाच पद्धतीने मी आता कवर करून घेणार आहे. अर्थातच व्हाईट कंपाऊंड चॉकलेट आणि क्रश केलेलं चॉकलेट टाकून घेऊन आपण याला पूर्ण कवर करून घेणार आहोत. तर याच्यासुद्धा मी तीन लेयर्स कट करून घेतल्या होत्या. तर यालासुद्धा आपण छान असं फायनल फिनिशिंग देऊनच घेणार आहोत.
तर बघा, अशा पद्धतीने हे माझं फिनिशिंग देऊन झालेलं आहे. तर बघा, आता यालासुद्धा मी थोडा वेळ फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आता जो पहिला स्पॉन्ज मी रेडी केला होता, म्हणजे याला फायनल आयसिंग करायचं राहिलं होतं, ते आता आपण करून घेणार आहोत. तर यासाठी माझी क्रीम खूप ड्राय झाली होती. तर जर आपली क्रीम खूप जास्त ड्राय वाटत असेल तर त्याच्यामध्ये दोन ते तीन थेंब थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून आपली क्रीम सॉफ्ट होईल आणि अशा पद्धतीने आपण छान असं आयसिंग करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता कुठेही क्रम्स दिसत नाही आहेत, व्यवस्थित असं आपलं आयसिंग झालेलं आहे. नंतर मी सिलिकॉन ब्रशच्या साहाय्याने याला अशा पद्धतीने डिझाईन करून घेणार आहे. तर हा केक मी कितीला सेल केला, तर बघा, हा एक किलोचा केक होता. तर व्हाईट फॉरेस्टचा केक असल्यामुळे मी तीनशे रुपये अर्धा किलोचे घेते, त्याप्रमाणे मी सहाशे रुपये या केकसाठी घेतलेले आहेत. आणि याच्यावरती मी काही स्टिकरसुद्धा लावलेले आहेत, त्याचे पन्नास रुपये एक्स्ट्रा, अशा पद्धतीने मी साडेसहाशे रुपये टोटल याला घेतलेले आहेत. तर बघा, आता मी हे सर्व व्यवस्थित असं ठेवून दिलेलं आहे आणि याच्या आपल्या छान अशा दोन टू टायरमध्ये केक हा रेडी झालेला आहे. तर याला आता आपण डेकोरेशन करून घेणार आहोत. याच्यासाठी मी ग्रीन कलरची क्रीम घेतलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण छान असा डार्क कलर करून घेतलेला आहे. आणि आता मी अशा पद्धतीने पायपिंग बॅगमध्ये ग्रीन कलर आणि येलो कलरचा दोन दोन थेंब टाकून घेणार आहे आणि अशा पद्धतीने याला पायपिंग बॅगला पूर्ण कवर करणार आहे, जेणेकरून आपल्या क्रीमचा डार्क शेड तयार होईल. आणि नंतर आपण याच्यामध्ये आता ग्रीन कलरची क्रीम पूर्ण भरून घेणार आहोत आणि यानेच डेकोरेशन करणार आहोत. तर तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या, अशा पद्धतीने डेकोरेशन केलं तर खूप छान असं आपलं दिसेल. आणि यासाठी जे मी नोझल वापरलेलं आहे ते ग्रास नोझल आहे, का कारण आपल्याला याच्यावरती ग्रास काढून घ्यायचे आहेत. तर बघा, नंतर मी ब्ल्यू कलरची क्रीम वापरून याच्या खालच्या बॉर्डर कवर केलेल्या आहेत. तर मला ज्या कस्टमरने हा केक बनवण्यासाठी सांगितला होता त्याच्यामध्ये अशा कलरची कलर हा कलर यूज केलेला होता, त्यामुळे मी नंतर अशा पद्धतीने याला कवर करून घेतलेला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून मिस झाला. तर बघा, आता ग्रास नोजलच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने याला ग्रास काढून घेणार आहोत आणि याला पूर्ण ग्रासने कवर करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने करून घेते. तर खूप छान असा केक आपला रेडी होणार आहे.
तर वरचं पूर्ण मी बॉर्डर याला कवर केलेली आहे आणि नंतर खालच्या साईडला सुद्धा अशाच पद्धतीने आपण ग्रास काढून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये मी येलो कलरसुद्धा क्रीममध्ये वापरलेला आहे, त्यामुळे खूप छान असा लुक आलेला आहे आपल्या केकला, तुम्ही पाहू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला ग्रास काढून घ्यायचे आहेत आणि नंतर मी याला बॉर्डर काढून घेणार आहे. यासाठी मी व्हाईट कलरची क्रीमच वापरणार आहे आणि मोदक नोझलच्या साहाय्याने याच्या बॉर्डर मी कवर करून घेणार आहे. तर बघा, आता मी ही व्हाईट कलरची क्रीम घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने याची बॉर्डर मी आता काढून घेणार आहे. त्यामुळे आपल्या केकला एक छान असा लुक येणार आहे. तर हा केक मी फर्स्ट टाईम बनवत आहे. तर कस्टमरने जसा फोटो पाठवला होता त्याच पद्धतीने मला हा केक रेडी करायचा होता. तर बघा, अशा पद्धतीने माझी पूर्ण बॉर्डर कवर झालेली आहे आणि याच्यासाठी मी जे वापरणार आहे ते बघा, हे जंगल थीमचं मी आणलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने याच्यामध्ये हे मला पन्नास रुपयाला मिळालेलं आहे. तर एकदम घेतलं तर स्वस्तात मिळतं, सेपरेट घ्यायचे म्हटले तर खूप महाग मिळतात. तर बघा, हे टॉपर आपण आता केकवरती छान असे लावून घेणार आहोत. तर मी याचा तुम्हाला फायनल लुक दाखवते, तुम्ही नक्की बघा. आणि अशा पद्धतीचेच केक बनवायला खूप सोपेही जातात आणि दिसायलासुद्धा खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. आणि ज्यांना मी हा केक बनवून दिला होता त्यांनासुद्धा हा केक खूप आवडला. तर याचा फायनल लुक तुम्ही बघू शकता. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा लुक आपल्या केकला आलेला आहे. तर हा माझ्या केकचा फायनल लुक आहे. तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.